भाजपाने विकास आणि रणनीतीच्या जोरावर मराठी माणसाचं मन जिंकलं, पण येत्या स्थानिक निवडणुकीमध्ये त्यांना काही अडचणींना सामना करावा लागणार आहे आणि त्या गोष्टींवर भाजपाने एक सर्वे केला आहे. नमस्कार मंडळी, JagarDrushti या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. mumbai ही मायानगरी, जिथे स्वप्न जन्म घेतात आणि राजकीय समीकरणं रचली जातात. या शहरामध्ये ठाकरे बंधूंचा दबदबा आणि भाजपाचा कसलेला खेळ यांच्यातील रस्सीखेच आजही चर्चेचा विषय आहे. raj thakare यांच्या सभांना प्रचंड गर्दी असते, पण मतदानाच्या वेळी ती कुठे जाते? मराठी माणूस हा फक्त भावनिक आहे की तो आता व्यावहारिकही झालेला आहे? भाजपाने नेमकी अशी कोणती जादू केली की मराठी मन त्यांच्याकडे आकर्षित होत आहे? आणि जर राज आणि uddhav Thackeray एकत्र आले तर भाजपाच्या साम्राज्याला खरंच धक्का बसेल का? चला तर या सर्व गोष्टी स्टेप बाय स्टेप बघू. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख raj thakare, एक असा नेता ज्यांच्या भाषणांना लाखोंची गर्दी लोटते. त्यांचा बुलंद आवाज, मराठी अस्मितेचा ज्वलंत मुद्दा आणि बेधडक अंदाज मराठी माणसाच्या हृदयाला भिडतो. पण प्रश्न हा आहे की मतदानाच्या वेळी ही गर्दी कुठे जाते? याचं उत्तर आहे मनसेची कमकुवत संघटनात्मक यंत्रणा आणि मराठी मतांचं विभाजन. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मनसेने एकशे दहा जागांवर उमेदवार उभे केले, पण एकही जागा जिंकता आली नाही. खुद्द raj thakare यांचे सुपुत्र अमित ठाकरे माहीममधून पराभूत झाले. raj thakare यांच्या सभांना होणारी गर्दी ही त्यांच्या मराठी माणसाच्या हक्कांसाठीच्या लढ्यांमुळे येते, पण ही गर्दी मतपेटीमध्ये रूपांतरित होत नाही, कारण यामध्ये प्रामुख्याने तीन मुद्दे आहेत. नंबर एक, संघटनात्मक कमजोरी. मनसेची स्थानिक पातळीवरील यंत्रणा कमकुवत आहे. सभांमधील उत्साह मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्यासाठी पुरेशी कार्यकर्त्यांची फौज नाही. नंबर दोन, भावनिक आव्हान आणि व्यावहारिक मतदान. मराठी माणूस राज ठाकरेंच्या मराठी अस्मितेच्या मुद्द्यांशी भावनिक पातळीवर जोडला जातो, पण मतदानाच्या वेळी तो विकास, नोकऱ्या आणि स्थिर सरकार यांना प्राधान्य देतो. नंबर तीन, मतांचं विभाजन. मराठी मते shiv sena उद्धव गट, shiv sena शिंदे गट आणि मनसे या तीन गटांमध्ये विभागली जातात, ज्याचा थेट फायदा भाजपाला होतो. थोडक्यात, raj thakare यांचं वक्तृत्व मराठी मनाला भुरळ घालतं, पण मतदानाच्या वेळी मराठी माणूस प्रॅक्टिकल विचार करतो. यामुळे मनसेला सभांमधील उत्साह मतपेटीमध्ये उतरवण्याचं आव्हान आहे. चला तर आता बघूया मुंबईमध्ये ठाकरे बंधूंचं स्थान नेमकं काय आहे. mumbai ही ठाकरे बंधूंसाठी केवळ एक शहर नाही, तर त्यांच्या राजकीय अस्तित्वाचा आत्मा आहे. balasaheb thakare यांनी शिवसेनेला मुंबईमध्ये रुजवलं. आजही shiv sena म्हणजेच उद्धव गट आणि मनसे यांच्यासाठी mumbai ही सर्वात मोठी राजकीय प्रयोगशाळा आहे. पण दोन हजार चोवीसच्या विधानसभेत उद्धव ठाकरेंची shiv sena फक्त वीस जागांवर विजयी झाली, तर मनसे शून्यावर. मग ठाकरे बंधूंचा प्रभाव का कमी होतोय? याचं उत्तर आहे शिवसेनेची फूट आणि बदलता मराठी माणूस.
दोन हजार बावीसमध्ये eknath shinde यांनी शिवसेनेत बंड करून उद्धव ठाकरेंची ताकद कमी केली. यामुळे काही मराठा मतदार शिंदे गटाकडे गेला. दुसरी गोष्ट म्हणजे मनसेची स्वबळाची रणनीती. raj thakare यांनी स्वबळावर निवडणुका लढवल्या, पण यामुळे मराठी मते आणखीन विभागली गेली. तिसरी गोष्ट म्हणजे मुंबईचं महत्त्व. मुंबईमध्ये मराठी मतदारांचा मोठा वर्ग आहे जो ठाकरे बंधूंच्या मराठी अस्मितेच्या मुद्द्याला पाठिंबा देतो. पण येत्या mumbai महापालिका निवडणुकीमध्ये ठाकरे गट आणि मनसे यांच्यासाठी ही करो या मरोची लढाई आहेत. मुंबईमध्ये ठाकरे बंधूंचा प्रभाव अजूनही आहे, पण तो टिकवण्यासाठी त्यांना एकत्र येण्याची गरज आहे का? याचं उत्तर शोधण्यापूर्वी आपण बघू की भाजपाने ही परिस्थिती कशी हाताळली आणि मराठी माणसाचं मन कसं जिंकलं. भाजपाने महाराष्ट्रामध्ये, विशेषतः मुंबईत एक असा खेळ खेळलाय ज्याने मराठी माणसाचं मन जिंकलं आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपाने एकशे तेहतीस जागा जिंकून इतिहास रचला. पण ही जादू नेमकी कशी घडली? याचं उत्तर आहे विकासाची कामं आणि चाणाक्ष रणनीती. आता यामध्ये पहिली गोष्ट आहे विकासाची कामे. mumbai मेट्रो मेट्रोच्या विस्ताराने मुंबईकरांचा प्रवास सुखकर झाला. रोड आणि इन्फ्रास्ट्रक्चर जर बघितलं तर eknath shinde यांनी पंचवीस वर्ष टिकणाऱ्या रस्त्यांचं वचन दिलं, जे मुंबईकरांना भावलं. त्यानंतर मराठी भाषेला अभिजात दर्जा. केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात दर्जा देऊन मराठी अस्मितेची मागणी पूर्ण केली. त्यानंतर दुसरा मुद्दा, तोडा आणि फोडा. भाजपाने shiv sena आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांना तोडून eknath shinde आणि ajit pawar यांना सोबत घेतलं. यामुळे महायुती गठबंधन मजबूत झालं. राज ठाकरेंना लोकसभा निवडणुकीमध्ये जवळ केलं, पण विधानसभेत त्यांना स्वबळावर लढायला भाग पाडून मराठी मतांमध्ये त्यांनी विभाजन केलं. आता तिसरा मुद्दा आहे मराठी माणसांचं गणित. आता मराठी माणूस हा भावनिक आहे, पण तो आता व्यवहारिकही झालाय. तो कसा? तर विकास, नोकऱ्या आणि स्थिर सरकार याला प्राधान्य देणारा मराठी मतदार आता भाजपाकडे आकर्षित होतोय. भाजपाने विकास आणि रणनीतीच्या जोरावर मराठी माणसाचं मन जिंकलं, पण येत्या स्थानिक निवडणुकीमध्ये त्यांना काही अडचणींना सामना करावा लागणार आहे आणि त्या गोष्टींवर भाजपाने एक सर्वे केला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी अलीकडेच महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी एक सर्वे केला. या सर्वेमधून काही गोष्टी किंवा काही मुद्दे समोर आले. त्यामध्ये नंबर एक, मराठी मतांचं विभाजन. मराठी मते shiv sena म्हणजेच उद्धव गट, त्यानंतर मनसे आणि shiv sena म्हणजेच शिंदे गट या तीन गटांमध्ये विभागली जाण्याची त्यांना भीती आहे. याचा फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो. नंबर दोन, स्थानिक मुद्दा. मुंबईमध्ये पाणी, रस्ते आणि गटारी यांसारखे स्थानिक मुद्दे अजूनही प्रबळ आहेत. यावर भाजपाला अधिक लक्ष द्यावं लागेल. नंबर तीन, महायुतीमधील अंतर्गत तणाव. शिंदे गट आणि ajit pawar गट यांच्यातील जागा वाटपाचा तिढा स्थानिक निवडणुकीमध्ये अडचण ठरू शकतो.
नंबर चार, ठाकरे बंधूंची जवळीक. राज आणि uddhav Thackeray यांच्यातील संभाव्य सलोख्याच्या चर्चांनी भाजपाची चिंता वाढवली आहे. भाजपाला मुंबईमध्ये आपलं वर्चस्व टिकवायचं आहे, पण ठाकरे बंधूंची एकी त्यांच्यासाठी डोकेदुखी ठरू शकते. जर राज आणि उद्धव एकत्र आले तर काय होऊ शकतं? raj thakare आणि uddhav Thackeray एकेकाळी एकाच मंचावर असणारे हे बंधू गेल्या वीस वर्षापासून वेगळे झाले, पण आता स्थानिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना एकत्र येण्याच्या चर्चांनी जोर धरलेला आहे. संजय राऊत यांनीही याला सकारात्मक प्रतिसाद दिला. जर दोघे एकत्र आले तर काय होऊ शकतं? नंबर एक, मराठी मतांची एकी. मराठी मते एकत्र आल्यास mumbai, ठाणे आणि pune यांसारख्या शहरांमध्ये ठाकरे गटाचा प्रभाव वाढू शकतो. विशेषतः mumbai महानगरपालिकेत याचा मोठा परिणाम होईल. नंबर दोन, भाजपाला धक्का. मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा प्रबळ होऊन bhajap आणि शिंदे गटाची मते कमी होऊ शकतात. नंबर तीन, संघटनात्मक ताकद. उद्धव ठाकरेंची मजबूत संघटनात्मक यंत्रणा आणि राज ठाकरेंचं वक्तृत्व यांची जोडी महायुतीला भारी पडू शकते. आणि नंबर चार, अडचणी. कार्यकर्त्यांमधील नाराजी आणि भूतकाळातील कटुता यामुळे एकी होण्यात अडथळे येऊ शकतात. उदाहरणार्थ, मनसेचे संदीप देशपांडे यांनी उद्धव ठाकरेंकडून माफीची मागणी केली आहे, कारण त्यांच्या कार्यकर्त्यांवर सतरा हजार केसेस दाखल झाल्या होत्या. जर ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबईच्या राजकारणात भूकंप येऊ शकतो. मराठी मतं एकवटल्यास ठाकरे गट पुन्हा सत्ता मिळवू शकतात, पण यासाठी त्यांना भूतकाळ विसरून एकत्र यावं लागेल. प्रश्न हा आहे, ते खरंच एकत्र येतील का? कारण मराठी माणूस भावनिक आहे, पण तो आता थोडासा व्यवहारिक झाला आहे. तो मराठी अस्मितेचा मुद्दा ऐकतो, पण विकास, नोकऱ्या आणि स्थिर सरकार यांना प्राधान्य देतो. raj thakare स्वबळावर लढत आहेत, तर uddhav Thackeray महाविकास आघाडीच्या बळावर. दुसरीकडे bhajap आपली टेक्निकल रणनीती आणि विकासाची कामं घेऊन मराठी माणसांची मनं जिंकत आहे. येत्या mumbai महापालिका निवडणुकीमध्ये मराठी माणूस कोणाला निवडणार? ठाकरे बंधू एकत्र येऊन मराठी अस्मितेची नवी लाट निर्माण करतील का, की भाजपाची विकासाची जादू पुन्हा चालेल? हे सगळं ठरेल येत्या काही महिन्यातच, जेव्हा mumbai महापालिकेच्या निवडणुकीचा रणसंग्राम रंगेल. आता जर आपण बघितलं की भाजपाचा एक अंतर्गत सर्वे जो भाजपाने करून घेतला की येणाऱ्या आगामी महापालिका निवडणुकांमध्ये राज्याचं चित्र काय असेल, मुंबईचं चित्र काय असेल, कारण mumbai महापालिका ही भाजपाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. यंदाच्या निवडणुकीमध्ये mumbai महापालिकेवर सत्ता भाजपाचीच आणायची हे भाजपाचं टार्गेट आहे आणि त्यामुळे तो एक सर्वे केला गेला आणि त्याच्यानुसार जर आपण बघितलं तर असं म्हणायला हरकत नाही की हे दोन बंधू एकत्र येत आहेत.
असं मी का म्हणतोय, कारण एक ऐंशी ते नव्वद टक्के निश्चित झालंय हे दोघे एकत्र येणार. हे मी सांगत नाहीये, हे भाजपाचा सर्वे सांगतोय की हे दोघे बंधू एकत्र येणार आहे. कारण तुम्ही ऐकलं असेल की गृहमंत्री अमित शहा यांचा महाराष्ट्रामध्ये एक दोन दिवसाचा दौरा होता आणि या दौऱ्याच्या काळामध्ये त्यांनी आपल्या सगळ्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना आदेश दिले की पुढच्या काही दिवसांमध्ये राज्याचा एक अहवाल तयार करा, ज्यामध्ये राज्यामधली स्थिती काय आहे, त्याचप्रमाणे मुंबईच्या धर्तीवर एक सर्वे करा की मुंबईतली स्थिती काय आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर हे दोन बंधू एकत्र आले तर त्याचा राज्यावर काय परिणाम होईल, त्याचा मुंबईवर काय परिणाम होईल, असा हा सर्वे झाला पाहिजे असं अमित शहांनी सांगितलं. म्हणजे बघा की भाजपाला सुद्धा आता हे वाटू लागलेलं आहे की हे दोन बंधू एकत्र येत आहेत. मुळात सर्वे जो केला गेला तो राज्याचाही केला गेला, मुंबईचाही केला गेला. आपण सध्या मुंबईच्या सर्वेवर फोकस करूया आणि त्या दृष्टीने या सगळ्याचं ॲनालिसिस करू. आता मुंबईची लोकसंख्या ही साधारण अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव लाख किंवा एक करोडच्या आसपास आहे. आता याच्यामध्ये महापालिकेचा जर विचार केला तर मुंबई महापालिकेमध्ये दोनशे सत्तावीस प्रभाग आहे आणि मुंबईमध्ये जी वॉर्ड रचना करण्यात आली, जी दोन हजार सतरामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी ती त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये करून घेतली, जी भाजपाच्या दृष्टीने फायदेशीर असेल, ती एकल वॉर्ड सिस्टीम करून घेतली. म्हणजे काय की जर तुम्ही मुंबई बघितली आणि मुंबईच्या बाहेरचं महापालिका बघितल्या तर मुंबईच्या बाहेर आपल्याला एका प्रभागामध्ये दोन वॉर्ड्स असे बघायला मिळेल आणि आणि मुंबई महापालिकेमध्ये एक प्रभाग एक वॉर्ड, ज्याला आपण एकल वॉर्ड पद्धत असंही म्हणतो, ती भाजपाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणजेच दोनशे सत्तावीस प्रभाग किंवा दोनशे सत्तावीस वॉर्ड असं जर आपण म्हटलं तर त्यातले सत्तर ते बहात्तर वॉर्ड असे आहे जे भाजपाच्या दृष्टीने फायदेशीर आहेत आणि म्हणूनच अशा पद्धतीची रचना ही दोन हजार सतरामध्ये ज्या वेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला करून घेण्यात आली होती. आता दोन हजार सतरामधलं चित्र आपल्याला स्पष्ट आहे. दोन हजार सतरामध्ये जेव्हा महापालिकेच्या निवडणुका झाल्या तेव्हा shiv sena जी पूर्ण एकसंध shiv sena होती, या शिवसेनेकडे चौऱ्याऐंशी जागा शिवसेनेला मिळाल्या होत्या आणि ब्याऐंशी जागा या भाजपाला मिळालेल्या होत्या. म्हणजेच या वॉर्ड रचनेचा फायदा हा भाजपाला झाल्याचं आपल्याला बघायला मिळेल. अन्यथा shiv sena चौऱ्याऐंशी वरून कदाचित शंभर ते एकशे पाच जागांपर्यंत पुढे गेली असती, पण या वॉर्ड रचनेमुळे ती चौऱ्याऐंशी वर अडली आणि bhajap ब्याऐंशी पर्यंत पोहोचलेला आहे. त्याच्यानंतर निवडणुका झाल्याच नाहीत. आता निवडणुका होऊन बराच काळ गेला आहे, त्यामुळे आता येणाऱ्या आगामी काळामध्ये नोव्हेंबरपर्यंत या निवडणुका होतील ही अपेक्षा आहे आणि त्या व्हायलाच पाहिजे, कारण सुप्रीम कोर्टाने तसा आदेशसुद्धा दिलेला आहे. आता या सगळ्यांमध्ये जो अंतर्गत सर्वे केला गेला मुंबईच्या दृष्टीने, याच्यामध्ये मी जसं तुम्हाला म्हटलं की हे दोन बंधू जर एकत्र आले तर काय स्थिती असेल, असा हा सर्वे असला पाहिजे. तर त्या सर्वेनुसार त्यांनी काही मुद्दे काढलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की जरी हे दोन बंधू एकत्र आले तरी मनसेची ताकद ही तितकी नाही, म्हणजे राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते, पण त्या गर्दीचं परिवर्तन हे मतांमध्ये होत नाही, त्यामुळे ती ताकद तशी नाहीये. दुसरी गोष्ट, राज ठाकरेंकडे ना खासदार आहे ना आमदारांची संख्या आहे. आज raj thakare पूर्ण झिरोवर आहेत, त्यामुळे राज ठाकरेंची ताकद ही तशीही नाही. या सर्वेमध्ये अशा प्रकारे ही मांडणी करण्यात आलेली आहे. म्हणजेच शेवटी bhajap हे बघत आहे की जरी दोघं एकत्र आले तरी भाजपाच्या दृष्टीने याचा काय इफेक्ट होऊ शकेल, भाजपाचं नुकसान अजिबात होणार नाही आणि त्या पद्धतीनं त्यांनी हे मुद्दे मांडलेले आहेत. दुसरा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे की याच्यामध्ये shiv sena उद्धव balasaheb thakare गटाची जी ताकद आहे ती घटलेली आहे. म्हणजे काय, तर दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदेंनी पक्ष फोडला, चाळीस आमदार हे eknath shinde यांच्या बरोबर गेले. त्यानंतर मधल्या काळामध्ये शिंदेंकडे अनेक shiv sena उबाठा गटातले अनेक पदाधिकारी नेते हे एकनाथ शिंदेंकडे आले. त्याचप्रमाणे आता महापालिका येतील त्यानुसार जर आपण बघितलं तर जवळपास पन्नास टक्के आजी माजी अशी सगळे नगरसेवक जर पकडले तर हे सगळे नगरसेवक हे एकनाथ शिंदेंनी आपल्या पक्षात ओढून घेतलेले आहेत. अशा अर्थाने जर बघितलं किंवा आता गेल्या काही काळामध्ये जर बघितलं तर महिना दीड महिन्याच्या काळामध्ये अक्षरशः shiv sena उबाठा गटाला गळती लागलेली आहे हे आपल्याला बघायला मिळतं. आता काल परवाच नाशिकचे जे नेते आहेत सुधाकर बडगुजर यांची सुद्धा शिवसेनेतून हकालपट्टी झालेली आहे उबाठा गटातून आणि ते कदाचित आता भाजपामध्ये जातील किंवा अजून ते निर्णय घ्यायचा बाकी आहे, पण ते shiv sena उद्धव balasaheb thakare गटातून आता बाहेर पडलेले आहेत. बातमी अशी आहे की दिल्लीमधले पाच खासदार जे आहेत ते shiv sena शिंदे गटाच्या संपर्कामध्ये आहेत. म्हणजेच एकूण shiv sena उद्धव balasaheb thakare गटाला जी गळती लागली आहे ती आजवर थांबली नाहीये असंही शिंदे गटाकडनं बोललं जातंय. किंवा काल परवामध्ये दोन दिवसांपूर्वी गिरीश महाजन असं म्हणाले की आगे आगे देखो होता है क्या, म्हणजे अजून लोकही आमच्याकडे येणार आहेत, काही भाजपाकडे येतील, काही शिंदेच्या गटाकडे जातील, हे विधान त्यांनीच केलेलं आहे. थोडक्यात त्यांना आता काहीही झालं तरी shiv sena उबाठा गटाला खिळखिळ करायचं आहे आणि त्या दृष्टीने ही रणनीती आखली जात आहे. आणि म्हणून त्यांच्या या सर्वेमध्ये असं म्हटलं गेलंय की shiv sena उद्धव balasaheb thakare गटाला गटाची ताकद जी आहे ही घटत चाललेली आहे. आता तिसरा मुद्दा जो त्यांनी काढला की हे दोन्ही बंधू जरी एकत्र आले तरी आता दोघंही हे जायबंदी झालेले आहेत. म्हणजेच एकीकडे uddhav Thackeray आज वीस आमदार आहेत, नऊ खासदार आहे, पण तरी आता महापालिकेच्या दृष्टीनं त्यांच्याकडे तेवढी ताकद उरलेली नाहीये असं म्हणणं आहे. आणि दुसरीकडे मनसेकडे तर काहीच शिल्लक नाहीये. प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण बघितलेलं आहे सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे तो म्हणजे ईडी. प्रत्येकाचे हात अडकलेले आहेत, त्यामुळे हा दबाव तर राहणारच आहे. आता या दबावाला झुगारून पुढे काय होतंय हे बघणं फार इंटरेस्टिंग राहणार आहे आणि त्यामुळेच या दोघा बंधूंना किंवा हे दोघं बंधू जायबंदी झालेले आहेत असा एक त्यातला तिसरा मुद्दा हा त्या सर्वेमध्ये बघायला मिळतोय. आता या सर्वेमध्ये त्यांनी असंही केलं आहे की हे दोन बंधू एकत्र आले तर सगळ्यात मोठा परिणाम कुठल्या गोष्टींवर होईल.
तो म्हणजे marathi manus. हा जो वोटर आहे याच्यावर सगळ्यात मोठा परिणाम होणार आहे आणि म्हणून ते म्हणताय की भाजपाचा जो एक पारंपरिक मराठी वोटर आहे तो आपल्याकडे तसाच राहील असं या सर्वेतलं म्हणणं आहे. आणि अजून एक मुद्दा असा आहे की जो सर्वे सांगतोय, काही मतदार असतात जे खऱ्या अर्थाने कोण काम करतं हे बघत असतो आणि तो त्या दृष्टीने मतदानाकडे वळत असतो. तर त्यांचं असं म्हणणं आहे की आजपर्यंत पायाभूत सुविधांकडे बघून जो मतदार वळतोय, तर आज मुंबईसारख्या ठिकाणी भाजपच राज्य आहे आणि भाजपाचंच सरकार आहे, त्यामुळे ज्या पद्धतीच्या पायाभूत सुविधांवर भाजपाने काम केलेलं आहे तो मतदार बघतोय आणि त्या पायाभूत सुविधांच्या कामामुळे एक मतदार हा भाजपाकडे वळणार आहे. त्यांचं म्हणणं आहे की आज मेट्रोसारख्या लाईन झाल्या, रस्त्यांची कामं सुरू आहेत, पाण्याचे प्रश्न त्याची तीव्रता खूप कमी झालेली आहे. असे जे काही मुद्दे आहेत त्याच्यामध्ये त्यांनी रिफ्लेक्ट केलेले आहेत. त्यानुसार त्यांचं म्हणणं आहे की काही पायाभूत सुविधांकडे जर आपण बघितलं तर तो मतदार भाजपाकडे वळेल असं त्यांचं म्हणणं आहे, असं या सर्वेमधून सांगण्यात आलेलं आहे. आता सगळ्यात मोठी गंमत अशी आहे की पुढच्या टप्प्यावर जाताना याच्यामध्ये आपल्याला ही गोष्ट बघावी लागणार आहे, ते म्हणजे भाजपकडे शिंदे किती जागांची मागणी करतात या टप्प्यावर आपण येऊयात. पण हे दोघं जर एकत्र आले तर काय पद्धतीने टक्केवारी आहे त्याचाही आपल्याला विचार करायला पाहिजे. आज मुंबईसारख्या ठिकाणी सदोतीस टक्के हा marathi manus आहे की ज्याचं मतदान हे सदोतीस टक्के होत असतं आणि त्याचप्रमाणे मुस्लिम मतदान हे एकोणावीस टक्के होत असतं. उत्तर भारतीय हा भाग जर बघितला तर तो सतरा टक्के आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की भूकंपासारखी परिस्थिती ही महाराष्ट्राच्या राजकारणात येणारच, हे मात्र शंभर टक्के खरं आहे. म्हणजे एकतर उद्धव आणि raj thakare एकत्र आले तरी तो भूकंप आहे. दुसरं म्हणजे शिंदे नेमकी काय भूमिका घेतात, कारण पहिल्या दिवसापासून हे सरकार जसं स्थापन झालंय त्याच्या पहिल्या दिवसापासूनच शिंदे या सरकारमध्ये नाराजी आहे. त्यांची नाराजी कायम त्यांनी दाखवलेली आहे, बोलूनही दाखवली आहे, गावाकडे जाऊन सुद्धा दाखवली आहे आणि अनेक मुद्दे नाराजीचे आहेत. त्यामुळे शिंदे देखील कुठलाही विचार करू शकतात याचाही भाजपाला अंदाज आहे. आणि शिंदे आता अशा मोडवर आहेत, अशा सिच्युएशनमध्ये आहेत, म्हणजे एकंदरीत शिंदेंच्या काही नाड्या आहेत ज्या भाजपाच्या हातात आहेत. त्यामुळे इतका बोल्ड निर्णय शिंदे घेतील का हा प्रश्न आहे. पण शिंदेंची देखील काही भूमिका असू शकणार आहे. दुसरीकडे जी चर्चा चालू आहे ajit pawar आणि शरद पवार यांच्या दोन्ही पक्षांचं विलिनीकरण खरंच होत आहे का याकडे सुद्धा raj thakare आणि uddhav Thackeray हे डोळे लावून बसलेले आहेत. कारण अनेक समीकरणांवर अनेक गणितं अवलंबून असतात. जर समजा शरद पवार आणि ajit pawar एकत्र झाले, त्यांचे दोन्ही पक्ष एकत्र झाले, याचा अर्थ महाविकास आघाडी संपुष्टात आली. मग महाविकास आघाडी संपुष्टात आली म्हणजे तिकडे uddhav Thackeray एकाकी पडले. कारण उद्धव ठाकरेंच्या shiv sena चं आणि काँग्रेसचं सूत्र कधीच जमणार नाही. कारण ज्याला आपण म्हणतो की ती खरी नैसर्गिक युती होऊ शकत नाही. म्हणजे या दोघांना एकत्र आणण्याला कारणीभूत शरद पवार होते. ज्यामुळे जर शरद पवारच या सगळ्या प्रोसेसमधून बाहेर पडले गेले तर महाविकास आघाडी संपली.
त्यानंतर हे दोन्ही ठाकरे गट एकत्र येते आणि आपल्याला आठवत असेल ते म्हणजे राज ठाकरेंचं पुण्यात केलेलं भाषण. raj thakare काय म्हणाले? ठाकरे ब्रँड कधीही संपत नसतो. आज एक लक्षात घ्या, जर अशा काही खेळी झाल्या तर uddhav Thackeray एकाकी पडतील, ठाकरे ब्रँड संपवण्याचा प्रयत्न होईल आणि आणि तो प्रयत्न म्हणजे ठाकरे ब्रँड संपणार नाही. हे जे राज ठाकरेंचं वक्तव्य आहे हे या सगळ्याच्या अर्थाने फार महत्त्वाचं आहे. म्हणजे राज ठाकरेंनी तेव्हाच खरं तर हा संकेत दिलेला आहे की आम्ही दोघं बंधू एकत्र येऊ शकतो. म्हणून अजून किती मुद्दे बघा, तज्ज्ञ जे म्हणतात की त्यांच्यामध्ये या दोघांचे अहंकार आहेत, इगो आहेत, घरगुती प्रॉब्लेम्स आहेत. पण मग हे जर एकत्रच आले नाही तर पुढच्या वारसांचं काय? म्हणजे आदित्य ठाकरेंच्या राजकीय भवितव्याचं काय? अमित ठाकरेंच्या भवितव्याचं काय? अरे पण या सगळ्यासाठी जर आपलं अस्तित्वच शिल्लक राहिलं नाही तर हे प्रश्नच उद्भवणार नाहीत. मग आधी पहिल्यांदा आपल्याला आपलं अस्तित्व टिकवावं लागणार आहे आणि ते टिकवण्यासाठी हे दोन बंधू एकत्र येऊ शकतात असं माझं वैयक्तिक मत आहे. तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा. पण पण एक गोष्ट लक्षात घ्या, आज मनसेकडे तर गमावण्यासारखं काहीच नाहीये, त्यामुळे कोणताही निर्णय घेतला तर तो धाडशीच असणार आहे. परंतु जे काही घडेल ते कदाचित सकारात्मक घडू शकतं कदाचित, आणि ते मनसेलाही हवंय. आज uddhav Thackeray जी shiv sena आज गेली अनेक वर्षे या महाराष्ट्रावर राज्य करत आहे, त्या शिवसेनेला जे आज खिळखिळा करण्याचा प्रयत्न होतोय, त्यामुळे त्यांचाही पक्ष एक स्टेकला लागलेला आहे. त्यामुळे हे दोघं एकत्र आले तर तो ठाकरे ब्रँड जो आहे तो टिकवणार आहे आणि त्यासाठी हे दोघं एकत्र येऊ शकतात. हे अनुमान मी या सगळ्या मुद्द्यांवरून तुम्हाला सांगतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटू पुढच्या एका नवीन भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.